व आज येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 134व्या जयंती निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. उद्या दिनांक 5 एप्रिल रोजी चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंती आपण पहिल्यांदा सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं सुरुवात करत आहेत. मी प्रथम सर्वांना आवाहन करतो, सकाळी उद्या 9:30 वाजता सर्व आंबेडकरी संघटना असोत किंवा लातूर शहरातील सर्व विविध पक्षातील कार्यकर्ते, नेते, तसेच पत्रकार बंधू आणि मोठे ज्येष्ठ वरिष्ठ माणसं यांना आवाहन करतो की सकाळी 9:30 वाजता आंबेडकर पार्क येथे आपण चक्रवर्ती सम्राट अशोक राजा व बाबासाहेब आंबेडकरांना प्रथम अभिवादन करू. त्यानंतर संध्याकाळी 5:30 वाजता आंबेडकर चौक ते आंबेडकर पार्क इथं आपण भव्य असं मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. तर त्यामध्ये सुद्धा आपण सर्वांनी सहभागी हो. तिथं माननीय औशाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब येणार आहेत. त्यानंतर 10 तारखेला 18 तास अभ्यासाचं आयोजन केलेलं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2025 व भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने 18 निमित्त पण आपण सर्वांना अभिवादन, महात्मा फुले यांना अभिवादन करणार आहोत. त्यानंतर 13 तारखेला समता रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ठीक सकाळी 10 वाजता आंबेडकर पार्क येथून त्या रॅलीचं सुरुवात होईल. तर आपण त्या रॅलीला सुद्धा सर्वांनी ज्या प्रत्येक वर्षी जसं सहभागी होतात ह्या वर्षी सुद्धा मी आवाहन करतो सर्वांनी यावे रॅलीला आणि त्यामध्ये सहभाग नोंदवावा आपला. त्यानंतर संध्याकाळी ठीक 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब पार्क हे एक LED बोर्डाचं आपण लोकार्पण सोहळा करणार आहोत संध्याकाळी रात्री 12 वाजता. त्यानंतर 134व्या जयंतीनिमित्त आपण 134 तोफांची सलामी देणार आहोत. त्यानंतर 14 एप्रिल रोजी आपण सॉरी 12 तारखेला किंवा 11 तारखेला आपण बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पहिलं ध्वजारोहण करतो. त्यानंतर आंबेडकर पार्क येथे बाबासाहेबांना हार घालून इथं ध्वजारोहण व त्यांना अभिवादन करतो. ह्याही वर्षी आपण सर्वांनी आंबेडकर चौक व आंबेडकर पार्क येथे यावे ही मी सर्वांना नम्र विनंती करतो. आणि सायंकाळी प्रतिज्ञा आंबेडकर पार्क येथे भीमगीतांचं आयोजन केलेलं आहे. अत्यंत सुप्रसिद्ध गायिका प्रतिज्ञा गायकवाड यांचं आंबेडकर पार्क येथे त्यांचा गीत गायनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच त्यानंतर गांधी चौक येथे आम्ही लातूर शहरातील जेवढे जयंत्या निघतात त्या मिरवणुकीचे त्यांना सर्वांचं आम्ही स्वागत करणार आहेत. आणि हे 14 एप्रिलपर्यंतचे कार्यक्रम आहेत. त्यानंतरचे कार्यक्रम पण खूप आहेत येणारे. जे आपले महापुरुष आहेत, जे जेवढे महापुरुष आहेत व त्यांच्या जयंत्या व स्मृतिदिन पण आपण त्यांना अभिवादन करून साजरे करणार आहोत असे. आणि त्यानंतर नंतरचे कार्यक्रम मी तुम्हाला नंतर सांगतो. तर परत एक वेळेस सर्वांना सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त उद्या सर्वांनी अभिवादन करायला सकाळी यावे व प्रचंड मोठ्या संख्येनं आंबेडकर चौक येथून आपण मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवावा व राजा सम्राट अशोक यांना आपण अभिवादन करावे, एवढं मी सर्वांना आवाहन करतो. सविनय जय भीम.
सगळं चालू. सगळं चालेल.